श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. येत्या गुरुवारी म्हणजे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीकारक असे दोन योग आलेले आहेत. हे सर्वसिद्धिकारक योग म्हणजे गुरुपुष्यामृत योग व दुसरा म्हणजे दीप अमावस्या. यालाच आपण दर्श अमावस्या किंवा दिव्यांची आवस असेही म्हणतो. या व्हिडिओमध्ये आपण गुरुपुष्यामृत योग व दिव्यांची आवस याविषयी माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण गुरुपुष्यामृत या योगाविषयी माहिती पाहूयात. गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत शुभ अशा प्रकारचा योग मानला जातो. हा पुण्यकारी योग असून या दिवशी गुरुवार आणि पुष्य नक्षत्र हे एकत्र येतात आणि म्हणूनच हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. या दिवशी कोणतेही शुभ कार्य, त्याचप्रमाणे खरेदी करणे, दानधर्म करणे, शिक्षणाची सुरुवात करणे, व्यवसायांची, उद्योगधंद्यांची सुरुवात करण्यास अतिशय शुभ दिवस मानला जातो. त्याचप्रमाणे सोने खरेदी, वाहन खरेदी, जागा खरेदी, गृह खरेदी किंवा विशिष्ट अशी गुंतवणूक यांसाठी शुभ दिवस मानला जातो. पुष्य नक्षत्र हे सर्व नक्षत्रांमध्ये अत्यंत शुभ नक्षत्र मानले जाते आणि म्हणूनच या दिवशी केलेले जे काही शुभ कार्य आहेत किंवा खरेदी आहेत यामध्ये सातत्य राहते व त्याची दिवसेंदिवस वाढ होत जाते आणि म्हणूनच या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी व शुभ कार्य केली जातात. गुरुपुष्यामृताची वेळ ही सर्व बाधा, दोष, वाईट वेळ किंवा कुयोग आहेत ही नष्ट करणारी असते किंवा इत्यादी सर्व अनिष्ट गोष्टींचा प्रभाव नष्ट करणारी असते आणि म्हणूनच गुरुपुष्यामृताची वेळ ही महत्त्वाची आहे. दिनांक चोवीस जुलैला गुरुपुष्यामृताचा मुहूर्त हा दुपारी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते सकाळी पंचवीस जुलैला सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. ज्याप्रमाणे गुरुपुष्यामृत या दिवशी सोने, जागा, शुभकार्य इत्यादी कामे केली जातात, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये आपल्याला विविध देवतांच्या जर मूर्ती स्थापन करायच्या असतील तर हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. गुरुपुष्यामृत योगावरती भगवान विष्णू, माता लक्ष्मी, त्याचप्रमाणे कुबेर देवता, गुरूंची मूर्ती आपण या दिवशी नक्की स्थापन करू शकतो. गुरुपुष्यामृत योगावरती आपण सर्वांनी लक्ष्मीकारक सेवा करणे अतिशय उत्तम आहे. या दिवशी माता लक्ष्मीची अथवा श्रीयंत्राची पूजा करून त्यांची पंचोपचार पूजा करून त्यांना धूप दीप नैवेद्य दाखवून माता लक्ष्मीची पूजा जरूर करावी. यामध्ये लक्ष्मी मातेचा बीज मंत्र म्हणजे ओम श्रीम नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जरूर जाप करावा. त्याचप्रमाणे श्रीसूक्त एक वेळा किंवा शक्य असल्यास अकरा वेळा जरूर पठण अथवा श्रवण करावे. त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेची आवडती सेवा म्हणजेच महालक्ष्मी अष्टक याचा एक अथवा अकरा पाठ आपण यथाशक्ती करावा. त्याचप्रमाणे भगवान कुबेर देवता यांची मूर्ती आपल्याकडे असेल तर या मूर्तीची देखील पंचोपचार पूजा करून या कुबेर देवतांनाही प्रसन्न करून घ्यावे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर कुबेर यंत्र असेल तर त्याचीही पंचोपचार पूजा करून ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः या कुबेर मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा अकरा वेळा जाप जरूर करावा. त्याचप्रमाणे असे म्हटले जाते की जिथे विष्णू तिथे लक्ष्मी, आणि म्हणूनच गुरुपुष्यामृत या योगावरती विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र या मन या स्तोत्राचा देखील एक पाठ जरूर करावा. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंचा आवडता मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जाप जरूर करावा. त्याचप्रमाणे श्री व्यंकटेश स्तोत्र याचा देखील एक वेळा पाठ जरूर करावा. गुरुपुष्यामृत योगावरती आपले आद्य असणारे जे कोणी गुरु आहेत त्यांचा आपण मंत्रजाप जरूर करावा. त्याचप्रमाणे ब्रह्मांडनायक असणारे श्री स्वामी समर्थ यांचा षडाक्षरी मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्रांचा एकशे आठ वेळा अथवा अकरा वेळा अकरा माळा जप जरूर करावा. त्याचप्रमाणे स्वामी चरित्र या पवित्र ग्रंथाचे एक पारायण म्हणजेच एक पाठ जरूर करावा. त्याचप्रमाणे तारक मंत्र एक वेळा किंवा अकरा वेळा नक्की श्रवण अथवा पठण करावा. त्याचप्रमाणे गुरूंचा असणारा शाबरी मंत्र म्हणजे ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जरूर जाप करावा. गुरुपुष्यामृता दिवशी या सर्व सेवा केल्याने आपल्या घरामध्ये आपल्या मनामध्ये सकारात्मकता येते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचा, कुबेर देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्याला मनशांती, सुख समृद्धी लाभते आणि आपल्या कार्यामध्ये येणारे अडथळे दूर होतात. आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहते आणि ते
लक्ष्मी मातेची कृपादृष्टी आपल्यावरती सदैव राहते. यानंतर आपण दीप अमावस्या म्हणजेच दर्श अमावस्या याविषयी माहिती पाहणार आहोत. या अमावस्येला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. ही अमावस्या आषाढ महिन्यात येते. दिवाळीप्रमाणेच या अमावस्येलाही दिव्यांचे पूजन केले जाते.
आपल्या घरामधील सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. एका चौरंगावर अथवा पाटावर वस्त्र अंथरून त्यावरती घरातील सर्व दिवे समई ठेवले जातात. दिव्यांना हळदी कुंकू, अक्षदा, धूप, दीप त्याचप्रमाणे पिवळी फुले अर्पण केली जातात. खिरीचा नैवेद्य प्रसाद म्हणून अर्पण केला जातो व दिव्यांचे पूजन करत असताना दीपज्योती परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापम संध्या दीप नमस्तुते अशा प्रकारचा दीपपूजनाचा मंत्र म्हटला जातो. त्याचप्रमाणे शुभम करोती कल्याणम ही दिव्यांची आरती म्हटली जाते व दिव्याला नमस्कार करून आपल्या जीवनामधील अंधकार, घरामधील अंधकार नष्ट करून आपले जीवन व घर प्रकाशमय व्हावे यासाठी प्रार्थना केली जाते. अशा प्रकारे दीप अमावस्या साजरी केली जाते. म्हणूनच गुरुवारी म्हणजेच चोवीस जुलै या रोजी गुरुपुष्यामृत योगावरती लक्ष्मी मातेची व दीपाची पूजन अवश्य करून कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. धन्यवाद.